राम राम मंडळी, आज आपण भेटणार आहोत माळशिरस तालुक्यातील वेळापूर गावातील एक कर्तृत्ववान, प्रगतशील आणि मेहनती तरुण शेतकऱ्याला, अक्षय कदम यांना. BSc agriculture आणि MBA ही शैक्षणिक शिखरे पार करून त्यांनी शेतीतच आपलं करिअर घडवलं. फिनोझेन न्यूट्रिगेशनच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साथीने यांनी केळी पिकात घडवली क्रांती. चला तर मग पाहूया त्यांच्या प्रगतीच्या प्रेरणादायी प्रवासाची एक झलक.
नमस्कार, मी अक्षय जयसिंगराव कदम, राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी सुरुवातीला BSc ॲग्रीचं शिक्षण घेतलं आणि नंतर MBA केलं मार्केटिंगमध्ये पुण्यामध्ये आणि नंतर मार्केटिंगचा जॉब केला, पण जॉबमध्ये काय मन लागत नव्हतं म्हणून शेती करण्याचा निर्णय घेतला. पण आमच्याकडे शेतीत सुरुवातीला पिकं ऊस आणि बाकी भुसार पिकं असायची, गहू मकेसारखी, पण त्यातनं पाहिजे तेवढा काही इन्कम येत नव्हता, म्हणून फळबागांकडे वळायचं ठरवलं. मग त्यासाठी ह्या एरियात चालणारं, आमच्या एरियात चालणारं कोणतं पीक, तर हे पीक होतं आमचं केळीचं. कारण आमच्या जिल्ह्याला असं वरदान लाभलंय की आमच्या जिल्ह्यातला बऱ्यापैकी माल हा एक्सपोर्ट होत असतो केळीचा, म्हणून मग आम्ही केळीची लागण करायचा निर्णय घेतला. 25 जूनची लागण आणि आमचं आता साधारण एक 23 एप्रिल 2025ला आम्ही कटिंग करतोय. केळीच्या रोपांची लागण झाल्यानंतर साधारण 6.5 ते 7 महिन्यांनी केळीची वेन चालू झाली. त्याच्या आधीचे जे खत व्यवस्थापन केलं होतं ते सगळं फिनोझेन कंपनीचं होतं आणि नंतरही फिनोझेनच चालू ठेवलेलं होतं. तर त्यासाठी सुरुवातीला आम्ही 7-11-37, 24-10-10, 15-30-15 ह्या ग्रेड कॉम्बिनेशन मध्ये वापरल्या. त्यामुळे आम्हाला केळीच्या बुंद्याची साईज चांगली मिळाली, केळीला हाईट चांगली मिळाली, पानाच्या जे पानाचा एरिया आहे तो पण चांगला मिळाला. वरच्या पानाचा एरिया साधारण आम्हाला पूर्ण पान 1 मीटरचं होतं आडवं, आणि पानाचा एरिया चांगला असल्यामुळे वेन वेळेत आणि लवकर झाली. त्याच्यामुळं घडांची जी फण्या पडण्याची संख्या होती ते वातावरण चांगलं मिळाल्यामुळं चांगल्या फण्या पडल्या आणि साधारण वादीतलं अंतर साधारण एक 9 इंचापर्यंत आहे. तर वादीतलं अंतर मेंटेन करण्यासाठी नंतर आम्ही फिनोजेनचीच खतं वापरली. त्यासाठी 24-10-10 आणखी तुमचं 13-0-46 कॅल्शियम नायट्रेट ह्या ग्रेड वापरल्या आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी फिनोजेन कंपनीचं आम्ही व्यायाम म्हणून जे प्रोडक्ट येतं ते वापरलं. त्याच्यामुळे जमिनीची पोरोसिटी चांगली राहिली आणि पांढऱ्या मुळीची वाढ चांगली झाली. आणि आता आमचं कटिंग चालू आहे, तर साधारण एक घड 45-46 किलोच्या आसपास भरतोय.
आता कटिंग मध्ये साधारण आम्हाला ह्या 2 एकरातनं कमीत कमी 70 टन माल अपेक्षित आहे आणि ह्यासाठी आमचा खर्च साधारण आतापर्यंत 4.5 लाखापर्यंत झालेला आहे. अगदी जमिनीच्या नांगरटीपासून ते आता कटिंग पर्यंतचा खर्च 4.5 लाखाच्या आसपास झालेला आहे. आजचा जो 20 रुपये रेट मिळालेला आहे तो सध्या मार्केटचा टॉपचा रेट आहे आणि ह्या मालाकडे बघून नक्कीच व्यापारी लोक आकर्षित होत आहेत, त्यामुळे मागणी पण चांगली आहे ह्या मालाला. आणि फिनोजेनची खतं वापरल्यामुळे आम्हाला उत्पादन चांगलं मिळतंय, त्यामुळे नक्कीच आमचा फायदा होणार आहे.